तर मंडळी, सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. आज आहे सोमवार, आपल्या महादेवांचा वार आणि सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ सोमवार. सगळ्यांना आजचा दिवस खूप छान असा आनंदात, आरोग्य संपन्न आणि महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक जावो. आणि वातावरण पाहू शकता तुम्ही, बाहेर एका पक्षाचा मधुर असा आवाज येतो आहे. तर मंडळी, मागच्या वर्षी म्हणजे साधारणपणे 1.5 वर्षापूर्वी आमच्या देव्हाऱ्यामध्ये मी महादेवांची पिंडीची स्थापना केलेली होती. पण त्यावेळेस मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला नव्हता. काही कारणास्तव मी तो व्हिडिओ अपलोड केला नव्हता. पण व्हिडिओ म्हणजे जे काही व्हिडिओ शूट केलेलं होतं तर ते सगळं माझ्या कम्प्युटरमध्ये सेव्ह होतं. तर आता विचार केला की हा श्रावण महिना सुरू आहे, तर मग तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी नक्कीच आणू शकते. म्हणजे मी पिंडीची स्थापना कशी केली आहे तर ते सगळं काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर अगदी शास्त्रोक्त पद्धतीने मी पिंडीची स्थापना करणार आहे आणि तो संपूर्ण व्हिडिओ मी आज दाखवणार आहे तुम्हाला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ अगदी नक्की बघा. शास्त्रोक्त म्हणजे अगदी जे काही विधीनुसार असतं अगदी तसंच जसंच्या तसं नाही. मला जे जमेल, मला जे माहीत आहे थोडंफार, तर त्याप्रमाणे मी करणार आहे. आणि पाहू शकता तुम्ही, घरच्या घरी आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये पिंडीची स्थापना कशी करू शकतो. आता इथे पाटाखाली मी स्वस्तिक काढलेला आहे, त्याच्यावर हळद कुंकू आलेला आहे आणि पाटावर एक स्वच्छ असा लाल रंगाचं कापड घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही घेऊ शकता, पण ते स्वच्छ आणि अगदी आपल्या देवाला जे लागतं ना तेच कापड असावं. आणि आता इथे मी साडी नेसलेली आहे, पाहू शकता तुम्ही. महादेवांना सफेद रंग खूप आवडतो आणि माझ्याकडे आहेत सफेद रंगाच्या साड्या, पण तरीसुद्धा मी ही नेसली आहे. यामध्ये लेव्हेंडर कलर आणि व्हाईट कलर देखील आहे आणि पूर्ण कॉटनची साडी आहे, सुती अशी. आणि आता बाजूच्या मंदिरामध्ये आरतीला सुरुवात झालेली आहे. ही पहा कातरवेळ कशी छान दिसते आहे. तुळशीजवळ दिवा लावलेला आहे मी. आणि आता आपल्या पिंडीच्या स्थापनेला सुरुवात करणार.
तर आता मी इथे सर्वप्रथम पिंडी घेतली आहे आणि गंगाजल अर्पण करून पिंडी स्वच्छ धुवून घेतली आहे. कारण पिंडी आपण आणायच्या अगोदर, विकत घ्यायच्या अगोदर बऱ्याच जणांनी तिला हात लावलेला असतो, त्याच्यामुळे तिची शुद्धता करणं जरुरी असतं. आणि आता पंचामृताने मी अभिषेक करत आहे. तर ते अभिषेक करताना आपण ओम नमः शिवायचा जप करायचा. 11 वेळा तुम्ही करू शकता किंवा 108 वेळा देखील करू शकता, प्रत्येकाच्या मनावरती आहे. आणि पंचामृताने अभिषेक करून झाल्यावर अगदी त्या पिंडीला पूर्णपणे त्या पंचामृतामध्ये आपण स्वच्छ करून घ्यायचं. हे पहा, मी अशा पद्धतीने पिंडी स्वच्छ करत आहे पंचामृताने. आपलं दिंडोरी प्रणीत जे नित्यस्तोत्राचं पुस्तक असतं ते देखील माझ्याकडे आहे आणि ते मी नित्यसेवेमध्ये रोज वापरते. तर त्याच्यामध्ये हे शिवनामावली आहे आणि या 108 नामांचा जप करत आपण पिंडीला पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुमच्यासोबत जर कोणी असेल सोबतीला तर तुम्ही नामजप करू शकता किंवा पिंडीला अभिषेक देखील करू शकता. आता मी इथे हे एकटीनेच करत आहे, पाहू शकता तुम्ही.
ओम शिवाय नमः. ओम महेश्वराय नमः. ओम शंभवे नमः. ओम पिनाकिने नमः.
तर हे पहा, अशा पद्धतीने मी शंकराच्या पिंडीला पाण्याने अभिषेक करत आहे आणि एका बाजूला माझ्या मुखातून नामावलीतील नाम जप करत आहे, नाम सुरू ठेवलेले आहेत. आणि माझ्या हातामध्ये हिरव्या बांगड्यांसोबत तुम्ही एक दुसरी बांगडीसुद्धा बघू शकता, ती केदारनाथवरून आलेली आहे म्हणजे आणलेली आहे. आमच्या शेजारच्या काकू आहेत, त्यांनी या केदारनाथवरून आणलेल्या आहेत सगळ्यांसाठी आणि त्या मलाही दिल्या होत्या त्यांनी. आणि आता मी पिंडीची स्थापना करताना त्या बांगड्या माझ्या हातात घातलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. महादेवांचा आशीर्वाद आहे. अभिषेक करून झालेला आहे. आणि त्यानंतर एक छान असं सुंदर वस्त्र मी घेतलेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आणि त्यावर थोडेसे तांदूळ आणि हळद कुंकू वाहून त्यावर मी पिंडी ठेवलेली आहे.
आता पिंडीला मी सफेद फुलं वाहलेली आहेत आणि बेल अर्पण करत आहे, बेलाची पानं. आणि ते अर्पण करत असताना देखील आपण ओम नमः शिवायचं नाम जप करायचा आहे. आणि हा देखील एक अभिषेक असतो बेलपत्राचा, आपल्या पिंडीला केला जाणारा. अशा पद्धतीने मी बेलपत्राचा अभिषेक केलेला आहे आणि एका बाजूला माझ्या मुखातून ओम नमः शिवायचं जप सुरू आहे. आता बेलाच्या पानांचा अभिषेक देखील करून झालेला आहे. त्यानंतर धूप दाखवायचा आहे, कर्पूर आरती करायची आहे आणि कर्पूर आरती करताना आपल्याला हे म्हणायचं आहे, कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयानविंदे भवम भवामी शैतम नवामी. हे करूनच म्हणजे हे म्हणूनच आपण कर्पूर आरती आपली करू शकतो. आणि यानंतर आपल्या भगवान शंकराच्या पिंडीची स्थापना आपण आपल्या देवघरात करू शकतो. तत्पूर्वी आपण आपल्या नित्यसेवेमध्ये भगवान श्री शंकराची जी आराधना आहे, स्तोत्र आहे ते देखील म्हणू शकतो. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी पुरुष सूक्त तेही नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत तर ते देखील म्हणायचे. त्यानंतर विष्णू सूक्त आहेत ते म्हणायचे आणि त्यानंतरच आपली ही पिंडीची स्थापना संपूर्ण झालेली आहे. पिंडीची स्थापना करून झाली आणि पूर्ण देवाऱ्यामध्ये पहा किती छान असं सुंदर प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि नुसतं देवघरातच नाही तर देवांनीच आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या, आपल्याला सोय केलेल्या छत्रछायेमध्ये आपल्या घरामध्ये देखील खूप प्रसन्न असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता मी संपूर्ण घरामध्ये धूप दाखवून घेणार आहे आणि या पद्धतीने आजची पूजा संपन्न झालेली आहे आणि खूप सुंदर असा अनुभव होता.
तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.